जय शिवराय मित्रांनो, farmer unique card अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र नेमकं म्हणजे काय आणि त्याच्यानंतर यासाठी शेवटची तारीख काय किंवा जे शेतकरी हे कार्ड काढणार नाहीत त्यांचं होणारं नुकसान काय आणि त्याच्यानंतर जे काही नवीन शेतकरी होते की त्यांनी नवीन जमीन घेतली होती परंतु अद्याप देखील त्या पोर्टलला त्यांचं नाव दाखवत नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं, तर याच्या संदर्भात एक अतिशय आणि महत्त्वाचा असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, farmer unique card अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र हे सर्व शेतकऱ्यांकडनं अत्यंत गरजेचं आहे, कारण की केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे ॲग्रीस्टॅक योजना आणि या योजनेच्या अंतर्गत राज्यामधील जे काही विविध योजना असतील, pm kisan योजना, तसेच नमो शेतकरी योजना, तसेच पीक विमा योजना, तसेच नवीन कर्ज घ्यायचं असलं ती योजना असेल किंवा DBTच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या ज्या काही महत्त्वपूर्ण योजना त्याच्यामध्ये ठिबक असेल, तुषार सिंचन असेल, पाईपलाईन असेल, कडबाकुटी असेल, ह्या ज्या काही योजना असेल म्हणजे शेतकऱ्यांसाठी ज्या काही उपयुक्त असणाऱ्या योजना असेल तर या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी आता तुमच्याकडे फार्मर ID अर्थातच kisan card असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे जर कार्ड तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला याच्यापैकी कोणत्या योजनेचा लाभ घेता येणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि याची अंतिम तारीख जवळपास काही दिवस आहे, त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली फार्मर ID काढून घ्या. तर मित्रांनो, आता याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये अशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की नेमकं मी रान नेमकंच घेतलेलं आहे परंतु अद्याप देखील त्या पोर्टलला माझं नाव आलं नाही, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी नवीन फेरफार केलेला आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना थोडी वाट बघायची आहे, कारण की पोर्टल अपडेट झाल्याच्या नंतर ॲटोमॅटिक तुमचं नाव त्या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. आणि एक दुसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये एका रानापेक्षा म्हणजे एका गावापेक्षा जर जास्त गावामध्ये तुमची जर जमीन असेल तर तुम्हाला त्या दोन्ही गावाची जमीन मिळून त्यामध्ये टाकायची आहे. जर तुमचं एका गावामध्ये एकरभर असेल आणि दुसऱ्या गावामध्ये एकरभर असेल तर 2 एकर असं त्या कार्डामध्ये नमूद झालं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही एकाच गावाची जर माहिती टाकली तर तुम्हाला जे काय शासनाच्या माध्यमातून येणार अनुदान असाल, जसे की कापूस अनुदान असाल, सोयाबीन अनुदान असाल, तर तुम्हाला फक्त त्या एका एकरचंच मिळणार आहे, 2 एकरचं मिळणार आहे. त्याच्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी हा अर्ज भरत असताना याची पुरेपूर काळजी घ्या की तुमची संपूर्ण माहिती त्या कार्डामध्ये नमूद झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे कार्ड काढण्यासाठी तुम्ही पाहिलंच असाल, राज्य शासनाच्या माध्यमातून विविध गावामध्ये जे काही शिबिर राबवलं जातं त्याच्यामध्ये तहसीलदार असतील, त्याच्यानंतर नायब तहसीलदार असेल, तसेच ग्रामपंचायतचे जे काही अधिकारी असेल, ग्राम विकास अधिकारी असेल, तसेच तलाठी असेल किंवा मंडळ अधिकारी असेल, तर यांच्या माध्यमातून हा कॅम्प राबवला, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून तुमची अडचण दूर करू शकता. आणि याच्यानंतर आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कार्ड अप्रूव्ह झालेले आहेत, म्हणजे त्यांचे कार्ड तयार झाले आहेत. आता याच्यानंतर हे कार्ड कसं काढून घ्यायचं याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.